कासेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथे सालाबादप्रमाणे यंदाही जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज वैकुंठवासी सद्गुरू सोपानकाका महाराज देहूकर व वैकुंठवासी श्री गुरु ज्ञानेश्वर माऊली महाराज देहूकर यांच्या कृपाशीर्वादाने व श्री गुरु बापूसाहेब महाराज देहूकर व श्री गुरु कानोबा महाराज देहूकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम जन्मोत्सव सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. हा सप्ताह देहूकर फड परंपरेने गेली 47 वर्षे निरंतर चालत आहे. समस्त कासेगाव ग्रामस्थ भजनी मंडळ व श्री गुरुदेहूकर सांप्रदायिक भजनी मंडळ कासेगाव यांच्या सहकार्याने मोठ्या भक्तिभावाने हरिनाम सप्ताह चालतो. आज या नाम सप्ताहाची सुरुवात करताना कासेगाव भजनी मंडळाचे मार्गदर्शक व ज्येष्ठ वारकरी हरिभक्त परायण नरसू महाराज वाडकर यांच्या हस्ते पूजन करून या नाम सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. या सप्ताहात ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे वाचन होते. यासाठी 70 वाचक नाम सप्ताहात ग्रंथ वाचनकरिता बसलेले आहेत. या नाम सप्ताहामध्ये विशेष कार्यक्रम काकड आरती, ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण, गाथा भजन, प्रवचन, हरिपाठ व रात्री महाराष्ट्रातील प्रख्यात नामवंत कीर्तकारांचे कीर्तन आयोजित केलेले आहेत. विशेष म्हणजे जगद्गुरू तुकोबारायांचे विद्यमान वंशज श्री गुरु गाथामूर्ती कानोबा महाराज देहूकर यांचे श्रीराम जन्मोत्सवानिमित्त सायंकाळी कीर्तन सेवा होणार आहे. तरी वारकरी भाविक भक्तांनी या हरिनाम सप्ताहात सहभागी होऊन हरिनामात दंग व्हावे असे आवाहन कासेगाव ग्रामस्थांनी केले आहे.